अगदी पहाटेच्या तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करण्याचा वसा घेतलेला आहे. त्यांना आशीर्वाद देण्याच्यासाठी आपण इकडे सगळेजण आलेला आहात. आपण बघितलं असेल की यापूर्वी वर्षा बंगल्याची दारं मुख्यमंत्री महोदयांचं जे घर आहे विशिष्ट लोकांच्यासाठी उघडं असायचं. विशिष्ट लोकांना फक्त वर्षा बंगल्यावर प्रवेश मिळायचा. आज जर आपण बघितलं रात्रीचे तीन चार वाजू दे शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय माननीय मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नाहीत. वर्षा बंगल्यावर सामान्यातला सामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री महोदयांना थेट भेटू शकतो. आणि म्हणून सतत जनतेमध्ये राहणारा मुख्यमंत्री आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले आदिवासी बांधव असतील.